नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे म्हशीच्या चिकाचा खरवस. खरवस हा दोन प्रकारचा बनवतात, गुळाचा आणि साखरेचा. पण मी आज साखरेचा बनवणार आहे. चीक भेटायला तसा दुर्मिळ असतो, पण आमच्या दूधवाल्याची म्हैस व्याली होती म्हणून त्यांनी हा चीक दिलेला आहे. एक ग्लास चीक घेतलाय. जेवढा चीक आहे तेवढंच दूध घ्यायचं आहे. आता एक ग्लास रेग्युलर असं दूध घेतलंय. पाऊण वाटी साखर घेतली. आता ती मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. फिरवून झालेलं आहे. आता साखर बारीक झाली. आता त्यामध्ये आता एका पातेल्यात काढून घ्यायचे. साखर टाकून वेलची पूड केलेली आहे. एक चमचा वेलची पूड टाकली. आता मिक्स करून घ्यायचे चांगलं. आता एका भांड्यामध्ये काढून घेते. तोपर्यंत कढईमध्ये पाणी गरम करत ठेवले. त्यामध्ये एक स्टँड ठेवले. आता हे भांडं त्यावर ठेवायचे. आता झाकण ठेवूया. आता 20 ते 25 मिनिट लागतात हे खरवस तयार व्हायला. तर 25 मिनिट झालेले आहेत. गॅस बंद करून घेतलाय. झाकण काढूया. 10 मिनिटासाठी आता थंड होऊ द्यायचे. आता सुरीने कडा सोडवून घेऊ. आता वड्या पाडून घेऊया. चौकोनी आकारात वड्या पाडून घेतल्यात मी. आपल्याला पाहिजे त्या आकारात वड्या पाडू शकता. वड्या छान पडतात म्हणजे आपला खरवस छान झालेला आहे. तयार झाला आहे आपला खरवस खाण्यासाठी. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.